हा जो कोंबडा पाहता ना तुम्ही, याला काल आणला, काल संध्याकाळी आणला आणि असंच इथे रशीला बांधून ठेवलेलं आहे. संध्याकाळ झाली, मग शेवटी त्यांच्यासाठी असलेल्या या पिंजऱ्यामध्ये त्याला मी ठेवायला गेलो. दुसऱ्या कोंबड्यांना आणायला गेलो, तेवढ्या वेळात साहेबा पळाला. पळाला तो एकतर काय की हे पिंजऱ्यातले पक्षी आहेत, भले गावठी असतील पण त्यांना तेवढं पळता येत नाही. पळाला तो, हे जे माझ्या मागे जे घनदाट जंगल आहे इथे पळाला. त्याला शोधता शोधता माझी माझी बायको, माझी सून, माझी मुलगी आमच्या नाकीनऊ आणले. अतिशय काटेरी झाडं तिथे आहेत, त्या झाडाझुडपात आम्ही त्याला शोधत होतो. काय की आणल्याबरोबर त्याला दुसरा कोणीतरी रानटी पशु खायचा. शेवटी त्याला कसं कसं करत घरात आणलं आणि हा जो दरवाजा पाहता या दरवाज्यातनं साहेबा आत गेला. आतमध्ये गेला, दरवाजा मग बंद करून त्याला पकडलं आणि दोन टपल्या दिल्या. तसा तो मला चावायला लागला. मला आमच्या ललन नावाच्या एका कोंबड्याची आठवण आली. हा, तो कोंबड्याचं नाव ललन, तुम्ही बिलीव्ह करू शकत नाही असा सेम कलरचा कोंबडा होता तो. त्याला सुद्धा असंच आणलेलं होतं, असंच बांधून ठेवलेलं होतं. नंतर मग तो तयार झाला आणि त्याची बरीच पिल्लावळ झाली. आमच्या जाईच्या लग्नात दुर्दैवाने एकाच्याकडे सांभाळायला ही कोंबडी दिली होती, कारण इथे कोणीच नव्हतं आणि हे घर नव्हतं, दुसरं घर होतं जे जुनं अगदी पडकं असं घर होतं, इथे ठेवू शकत नव्हतो. तो त्या घरात राहिला नाही. त्या घरातून म्हणजे जवळपास इथून काही अंतरावर ते घर आहे, त्या घरातून तो चालत इथे आला आणि त्याने इथे अखेरचा श्वास घेतला. आम्ही आमच्या घरातली कोंबडी कापत नाही, हवी तर विकतो. त्या कोंबड्याची खासियत अशी होती ना, त्याचं नाव आम्ही ठेवलं होतं ललन, कारण तो लाल रंगाचा होता आणि एवढा बोचरा होता, जवळजवळ शंभर फुटावर माणसाने आवाज दिला तर तो मान वर काढून त्याच्या मागे धावत जायची त्याची तयारी असायची. असंच काल याला जेव्हा पाहिलं तेव्हा मला त्या आमच्या ललनची आठवण आली. बघूया हा आमचा दुसरा ललन तयार होतोय काय. धन्यवाद.